New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी परिसरात दिवसभरात पावसाने थोडीफार उघडीप दिली आहे. सायंकाळी सहाच्या सुमारास पाणी पातळी एकोणसाठ पॉईंट सहा वर होती, तर दिवसभरात पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत दीड फुटांनी वाढ झाली आहे. पाण्याचा प्रवाह सुद्धा कमी होत आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी घाबरू नये असे आवाहन इचलकरंजी महापालिकेच्या प्रशासनाकडून करण्यात आले आहे. सकाळच्या सुमारास महापालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली. यावेळी आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्षाचे प्रमुख संजय कांबळे व सर्व कर्मचारी उपस्थित होते. काटकर यांनी आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्षाच्या कर्मचाऱ्यांना नदीकाठावर सज्ज राहण्याचा आदेश दिले. तसेच पूर परिस्थिती पाहण्यास नागरिकांनी गर्दी करू नये असे आवाहन उपायुक्त काटकर यांनी यावेळी केले. धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. जुन्या पुलाला पाणी घासून वाहत आहे. त्यामुळे जुना पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे मोठ्या पुलावरून दोन्ही बाजूची वाहतूक सुरू असून दिवसभरात काही काळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. पंचगंगा नदीचा घाट पूर्णपणे पाण्याखाली गेला असून सध्या शिवमंदिरपर्यंत पाणी आले आहे.
गेले दोन ते तीन दिवस झालं मुसळधार पाऊस धरण पाणलोटमध्ये चालू असल्यामुळे पंचगंगा नदीला झपाट्याने पाण्याची पातळी वाढलेली आहे. तरी काल आम्ही सहा साडेपाच वाजता पंचगंगेचा जुना पूल जे आहे ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आला खबरदारी म्हणून. पण कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी प्रशासनानं खबरदारी घेतलेली आहे. आज जर बघितलं तर सकाळपासून जवळजवळ दीड फुटानं पाणी वाढलेले आहे. म्हणजे कालच्यापेक्षा आज जरा संथ गतीनं पाणी वाढत आहे. त्यामुळं नागरिकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. असंच जर संथ गतीनं जर पाणी राहिलं तर परत पाणी पात्रामध्ये येण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी घाबरून जाऊ नका. आणि आत्ताची जर स्थिती बघितली सहा वाजता तर एकोणसत्तर एकोणसाठ पॉईंट सहावर आता पाण्याची पातळी आहे. आताची पाण्याची पातळी स्थिर आहे. तरी आज दिवसभरामध्ये पावसाने देखील उघडीप दिलेली आहे. त्यामुळं प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेतलेली आहे आणि कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी प्रशासनानं या ठिकाणी पंचगंगा घाटावर यांत्रिक बोट व फायर फायटर जवान या ठिकाणी तैनात करण्यात आले.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत एक सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त दहा ट्रेडमध्ये पाच लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज शंभर पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.